घरफोडी करणाऱ्या बीडमधील टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेनं आवळल्या मुसक्या. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. साक्री रोड परिसरातील महिंदळे शिवारातील राजेंद्र नगरातील लग्नघरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. CCTV footage, 20 toll नाके तसेच 600 मोबाईल क्रमांकावरून होणाऱ्या संवादांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील सराईत घरफोडी करणारी 5 जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं गजाआड केला आहे. CCTV फुटेजमध्ये महिंदळे शिवार परिसरातून एक संशयित कार फिरताना आढळून आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला लळिंग टोल नाका येथून कार पास झाल्याचं स्पष्ट झालं. कारचा नंबर मिळून फास्टॅगची माहिती घेऊन मोबाईल नंबर प्राप्त केला. 600 मोबाईल क्रमांक, 100 CCTV footage, 20 toll नाके याचा तपशील पाहता हे सर्व पुन्हा धुळ्याकडे आल्याचं उघडकीस आले. स्थानिक गुन्हे शाखेनं शेख अशफाक शेख आसिफ वय 45, राहणार मोहम्मदिया कॉलनी, आझादनगर, तालुका जिल्हा बीड, आगमीर खान जहागीर खान पठाण वयवर्ष 58, राहणार मोहम्मदिया कॉलनी, तेलगाव नाका, चुन्नूभाई यांच्या घरात, तालुका जिल्हा बीड, फिरोज रेहमान शेख घरफोडी करणाऱ्या बीडमधील टोळीच्या वयवर्ष 36, राहणार पाण्याच्या टाकीमागे, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, एफाज शेख आणि शेख वयवर्ष 36, राहणार दत्ता चोरमले हॉटेल जवळ, भाग पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड, शेख कलीम शेख अलीम वयवर्ष 33, राहणार दहीफळ, तालुका जिल्हा बीड या पाचही जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 31,000 रुपये किमतीची 5 मोबाईल, 2,000ची रोख रक्कम, 300 रुपये किमतीचे घरफोडीसाठी लागणारे साहित्य, 4 लाख रुपये किमतीची कार क्रमांक MH 12 HZ 1064 असा एकूण 4,33,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पावसाचा अंदाज वर्तवण्यात आल्यानं शेतकरी वर्गाची मोठी धावपळ सुरू. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक 2 मे रोजी सर्वत्र सोशल मीडिया ठिकाणी एक ऑडिओ क्लिप उत्तर महाराष्ट्रासाठी पावसाचा अंदाज 3 ते 7 मे पर्यंत वर्तवण्यात आल्यानं ग्रामीण भागात खूप लवकर व्हायरल होत आहे आणि ती क्लिप शेअर करणारे मोबाईलधारक स्वतः असं समजत आहेत की फक्त मलाच माहीत आहे, बाकी मोबाईलधारक सक्रिय नाही तसा त्यांचा गैरसमज होतोय आणि मोठमोठ्या समूहात जणू शेअर करण्याची अदृश्य स्पर्धा लागली आहे. परंतु या क्लिप शेअर करण्याच्या मागची भूमिका जरी चांगली असेल पण ती क्लिप ऐकून बघून अनेकांची धाकधूक सुरू झाली आहे. पूर्वी रेडिओवर वृत्त प्रसिद्ध होत होते. गावात गल्लीतील एक ज्येष्ठ व्यक्ती ऐकून सर्वांना सूचित करत असे आणि त्याप्रमाणे शेतकरी ग्रामस्थ जागृत होत होते. परंतु आता मोबाईल धारकाला मिशी फुटली नसली तरी पंजाबराव डख मिशी कापणार आहे तसं आवर्जून सांगतो. पण यामुळे किती तारांबळ उडते आहे. एवढंच नव्हे तर शेतीत असलेले कांदा, भुईमूग, मका इतर चारा पिकांची आवर्जून आवरण्यासाठी माणसांची मागणी वाढली आहे. मागील तसे मजुरीचा दाम देऊन शेतकरी धावपळ करत आहेत. खूप मेहनतीनं कांदा तयार करून तो पातीखाली झाकलेला आहे. तो काढण्यासाठी, कांदा चाळीत भरण्यासाठी खूप उन्हात कसरत करावी लागते आहे.
हॅलो.
हा, पंजाब डख बोलतो.
नमस्कार सर, बोला ना.
तुमच्या उत्तर महाराष्ट्रासाठी शेतकऱ्याला एक अंदाज द्या ना.
हा, ते कॉल तुमचा रेकॉर्ड केलाय मी तसा.
बरं.
तुम्ही बोला.
आज आहे 1 मे 2025.
बरोबर.
तर शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणून 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे, इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरोबर.
हो.
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा
शिवसेनेला उबाठा माजी आमदार प्राध्यापक शरद पाटीलचाच जय महाराष्ट्र. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. विद्यार्थी दशेपासून सामाजिक चळवळीत सक्रिय असणारे, गेल्या 40 वर्षापासून दरवर्षी मध्यरात्री नूतन वर्षाचं स्वागत रक्तदानानं करणारे, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील असंख्य गोरगरीब रुग्णांना मोफत रक्त पुरवणारे, अक्कलपाडा धरणाचं पाणी धुळे ग्रामीणमधील असंख्य शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवणारे, त्यांची शेती सुजलाम सुफलाम करणारे, धुळे ग्रामीणचे आमदार, माजी आमदार, धुळे येथील विद्यावर्धिनी कॉलेजचे विद्यमान अध्यक्ष, धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, लोटगाडी, हातगाडी व ST कामगारांचे जीवाभावाचे मित्र व नेते, जिल्हा युवक बिरादरी व रक्तदान चळवळीचे प्रणेते, धुळे जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी तरुणांचे आयडॉल माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सरांनी काल मुंबईत सेक्युलर महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. धुळे जिल्ह्यात कृषी विद्यापीठ व्हावं या मागणीकरिता प्रवेश केला असून सरांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. खरं तर गेल्या विधानसभा निवडणुकीत धुळे शहरातून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून 100% तिकीट मिळेल अशी आशा व त्यांना कार्यकर्त्यांना होती, पण ऐनवेळेस त्यांचं तिकीट नाकारलं गेलं तरी देखील त्यांना प्रामाणिकपणे उमेदवार माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली, पण यश आलं नाही. कृषी विद्यापीठ व धुळे शहराच्या बकालपणाबद्दल ते नेहमी अस्वस्थ होते. खाजगीत ते मित्रांजवळ आपली व्यथा बोलून दाखवत दादांनीच कृषी विद्यापीठाचा शब्द दिला असल्यामुळे कदाचित त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, त्यामुळे त्यांना राजकीय भावी वाटचालीस शुभेच्छा देत आहेत.